राम राम मेंढपाळ बांधव, मी पंजाब डॉक्टर पंजाब MAHANAR बोलतो, हटकर श्री नागाई मेडिकल यांचे संचालक. तर मला स सतत खूप दर रोजचे कॉल येत आहे की भाऊ लंगड्यासाठी कोणतं इंजेक्शन आहे का, मेंढीचे पाय फुटले, गेळ्या झाला, पाय फुटली, खुरीच्या वर फुटलं, लंगड्या झाल्या, चांगल्या होऊन नाही राहिल्या. त्यासाठी एकच इंजेक्शन आहे आणि ते इंजेक्शन एवढं काम करतं, खूप चांगलं आहे. खूर सडणे, खूर फुटणे, खूरमधून पच येणे किंवा आपण त्याला पू म्हणतो, श्वास घ्यायला त्रास होतो, दर्जा, गळ्याखालची सूज, निमोनिया त्रास, शेळी मेंढीला वळ होणे, त्याला आपण मस्टायटिस म्हणतो. यावर रामबाण एक रामबाण इंजेक्शन आहे. त्या इंजेक्शनचं नाव आहे Tilmotil injection. हे पुण्या मेडिकल स्टोअरमधून घेऊन या तुम्ही, खूप चांगला रिझल्ट आहे. आणि त्याला इंजेक्शन लावायचं म्हटलं म्हणजे शॉर्टकट आहे, एकच एम एल लावायचं. शेळी मेंढीला एक एम एल, गाय म्हैस घोडा असेल त्यांना वजनानुसार लावणे. चारशे ते पाचशे किलो जर मोठं जनावर असेल तर त्याला दहा ते पंधरा एम एल लावणे आणि दहा ते पंधरा एम एल जर लावत असाल तर पाच एम एल एकूण, पाच एम एल तिकून, साडेसात एम एल इकड, साडेसात एम एल तिकून, तसं ते इंजेक्शन लावणं. आणि एकच वेळा ते इंजेक्शन लावणे, एकच वेळा ते इंजेक्शन लावणे आणि परत दोन दिवसांना ते रिपीट करणे. ठीक आहे, ते इंजेक्शन घेऊन या तुम्ही, खूप चांगला रिझल्ट आहे.